प्यारेलाल रामप्रसाद शर्मा म्हणजेच संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीपैकी प्यारेलाल यांचा 3 सप्टेंबर हा जन्मदिवस म्हणजेच वाढदिवस. लक्ष्मीकांत प्यारेलाल म्हटलं की कितीतरी अशी गाणी आठवून जातात ज्यामध्ये भारतीय मातीचा सुगंध दरवळत असतो. अतिशय सहज, सुंदर, मनाला भिडणारी, प्रसन्नता निर्माण करणारी गाणी म्हणजे लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी संगीतबद्ध केलेली गाणी. 2024मध्येच भारत सरकारनं प्यारेलाल यांना पद्मभूषण या पुरस्कारानं सन्मानित केलं. प्यारेलाल हे व्हायोलिन अतिशय सुंदर वाजवतात आणि लहान वयामध्ये एकदा लता मंगेशकर यांच्यासमोर व्हायोलिन वाजवल्यामुळं लता दिदींनी त्यांना 500 रुपये भेट दिले होते. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांना सर्वश्रेष्ठ संगीतकार फिल्मफेअर 7 वेळा मिळालेला आहे.